श्री स्वामी समर्थ. चैत्र वद्य त्रयोदशीची रात्र गडद अंधारात बुडून गेली होती. अक्कलकोटमधल्या कुठल्याही घरात दिवा लागला नव्हता. स्वामींच्या आठवणींचे हुंदके क्षणभरसुद्धा थांबत नव्हते. माणसेच केवळ नव्हेत तर पशुपक्षीसुद्धा दुःखसागरात बुडाले होते. कुणालाही काहीही सुचत नव्हते. प्रत्येक भक्ताच्या मनात एक खुळी आशा जागत बसली होती की स्वामी पुन्हा प्रकट होतील आणि आपल्याला आईच्या मायेने हाक मारतील. त्यांचा उबदार सहवास आपल्याला पुन्हा मिळेल. बाळप्पा तर लहान मुलासारखा मोठ्या मोठ्याने रडत होता. स्वामींनी त्याला दिव्य अनुभव दिला होता. त्याला स्वामींबरोबर उंच उंच आकाशात जायचे होते. स्वामींची चाकरी करायची होती. स्वामींचे सर्व सेवेकरी सैरभैर झाले होते. कुणाच्याही पोटात पाण्याचा थेंबसुद्धा गेला नव्हता. सगळे स्वामी भक्त पोरके झाले होते. प्रत्यक्ष परमेश्वर स्वामी समर्थांच्या रूपात अक्कलकोटमध्ये प्रकट झाला होता. परमेश्वराने मानवी देह धारण करून काही वर्षे सर्व भक्तांना केवळ आनंद दिला होता. संकट विनाशक परमेश्वर स्वामींच्या रूपात वावरत होता. स्वामी समर्थांच्या अवताराची समाप्ती झाली आणि हजारो भक्त एका क्षणात स्वामींच्या सहवासाला कायमचे मुकले होते. सगळे स्वामी भक्त स्वामींनी जिथे वज्रासन घातले होते त्या वडाच्या झाडाखाली गोळा झाले होते. मध्यरात्र झाली. सर्वत्र स्तब्ध शांतता पसरली होती. अचानक वडाची पाने सळसळू लागली. वारा वाहू लागला. सर्वत्र चंदन सुगंध सुटला. प्रकाशाचा शांत शीतल चांदनझोत वडाखाली पा पाझरू लागला. वडाची सळसळणारी पाने जणू स्वामींची आरती म्हणू लागली. त्या गर्दीत सकाळी प्रकट झालेली पांढरी शुभ्र गाय पुन्हा प्रकट झाली. मागल्या दोन पायांवर ती उभी राहिली. पुढले दोन पाय तिने त्या झोताच्या दिशेने जोडले आणि मनुष्यवाणीत बोलू लागली, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. त्या चांदन झोतातून स्वामींचा आवाज घुमू लागला. लोक आनंदाने त्या झोताकडे बघू लागले. स्वामी लीला पुन्हा प्रकट झाली. ही वेडी आशा प्रत्येक भक्ताच्या मनात पावली. स्वामींचा प्रेमळ आवाज सर्वत्र निनादू लागला. माझ्या प्राणप्रिय भक्तांनो, मी केवळ देहाची खोळ सोडली, परंतु मी ब्रह्मांडात वावरतो आहे. आम्हाला जन्म नाही की मृत्यू नाही. दुःख आवरा. तुम्ही कोणीही पोरके झाला नाहीत. माझे केवळ स्मरण करा. मी धावून येईन. भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. ह्या पृथ्वीवर तुम्ही कुठेही असाल तरी मी तुमच्याच भोवती वावरत आहे, एवढे लक्षात असू द्या. दुःख आवरा, मनाने मोकळे व्हा. मी गेल्याची पावले कधीच उमटत नसतात. मी तुमच्या पाशीच आहे. मला तुम्ही चंदन झोतात अनुभवाल, वाऱ्याच्या झोतात अनुभवाल, मुख्य म्हणजे नामस्मरणात अनुभवाल.